नमस्कार, आज आपण उपवासाला चालणारी अतिशय पौष्टिक अशी भाजी म्हणजेच राजगिऱ्याची भाजी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते पाहणार आहोत. सर्वप्रथम पहा, इथे मी अगदी कोवळी अशी राजगिऱ्याची भाजी घेतलेली आहे. ही भाजी आपल्याला अगोदर निवडून घ्यायची आहे. भाजी कोवळी आहे त्यामुळे याची देठंसुद्धा आपल्याला भरपूर घ्यायची आहेत. तर पहा, इथे अशा पद्धतीने मी ही भाजी निवडून घेतलेली आहे. याची कोवळी देठंसुद्धा आहेत त्यामुळे भरपूर अशी देठंसुद्धा घेतलेली आहेत. ही भाजी आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर पहा, इथे आपण सर्व भाजी आहे ना ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. यानंतर कढईमध्ये बघा पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेली राजगिऱ्याची भाजी घालायची आहे आणि मध्यम गॅसवरती आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर पहा, इकडे आपण ही जी भाजी आहे ना ती अगदी व्यवस्थित अशी शिजवून घेतलेली आहे. अतिशय जास्त प्रमाणामध्ये सुद्धा नाही शिजवायची. पहा, साधारणतः याचं देठ आहे ते अशा पद्धतीने अगदी हातामध्ये दाबलं की मऊसूत असं दबलं जातं, म्हणजेच भाजी अगदी परफेक्ट अशी शिजलेली आहे. ही शिजून घेतलेली भाजी एका चाळणीमधून आपल्याला गाळून घ्यायची आहे आणि भाजी थंड होण्याकरता आणि यामधलं पाणी निथळण्याकरता चाळणीमध्ये ठेवून द्यायचं. त्यानंतर गॅसवरती कढई गरम करायला ठेवूया. यामध्ये पळीभर तेल घालायचं. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची घालूया. हिरवी मिरची छान अशी या तेलामध्ये परतवून घेऊया. इथे तुम्ही हिरवी मिरची वाटून घातली तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला यामध्ये शिजवून घेतलेली राजगिऱ्याची भाजी घालायची आहे. सोबतच यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठही घालायचं आहे. आता हे सर्व आपण छान व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. ही भाजी एखाद मिनिटभर आपण व्यवस्थित अशी यामध्ये परतवून घेऊया. छान अशी झटपट आपली ही भाजी तयार होते. तुम्ही ही भाजी भगरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. खूप मस्त आणि अप्रतिम लागते. तर या उपवासाला सुद्धा तुम्ही भगरीच्या भाकरीसोबत अशी राजगिऱ्याची भाजी खाऊन तर बघा, खूप मस्त लागते, चविष्ट लागते, सोबतच तितकी पौष्टिकसुद्धा आहे. यामध्ये पहा, तुम्ही शेंगदाण्याचा कूटसुद्धा घालू शकता, परंतु मी नाही घातला. आमच्याकडे अशीच साधी सिंपल भाजी खातात, त्यामुळे अशी सिंपल भाजी बनवलेली आहे. तर पहा, मस्त इथे आपली राजगिऱ्याची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही भगरीच्या भाकरीसोबत सर्व करू शकता. चला, रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.